नगरपंचायत आणि अर्धापूर तहसीलला एक निवेदन दिले शिवा संघटनेच्या वतीने, काय सांगाल?
वीरशैव लिंगायत समाजाचे श्रद्धास्थान व सर्व बहुजनांचे श्रद्धास्थान जगज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या पुतळ्याचं नियोजन निवेदन आम्ही आज मुख्याधिकारी माननीय शैलेशजी फडसे साहेब व अर्धापूर तहसीलदार यांच्याकडे दिलेलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून महात्मा बसवेश्वराचा शासकीय किंवा एक नामकरण झालेलं आहे, परंतु वेगवेगळ्या ठिकाणी महात्मा बसवेश्वर चौक असे मो मोठमोठे या ठिकाणी तयार झालेले आहेत. परंतु आपल्या येथे सुद्धा अर्धापूर तालुक्यामध्ये महात्मा बसवेश्वरांना मानणारा बसवप्रेमी समाज हा मोठ्या प्रमाणात आहे आणि महात्मा बसवेश्वराचे विचार हे थोरा लहानासाठी अतिशय योग्यरित्या मार्गदर्शन देणार आहेत. त्यामुळं महात्मा बसवेश्वर चौक हा अर्धापूर तामसा कॉर्नर या ठिकाणी बसवण्यात यावा यासाठी अनेक वर्षापूर्वीपासून आम्ही याचा पाठपुरावा करत आहोत. त्याच धर्तीवर आजही पाच तीन दोन हजार चोवीस रोजी आम्ही नगरपंचायत आणि तहसीलदार यांना निवेदन दिलेलं आहे आणि पालकमंत्री गिरीशजी महाजन साहेब व शिवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष मनोहरजी धोंडे सर व नगराध्यक्ष साहेब यांच्या सर्व आम्ही प्रतिलिपीमध्ये निवेदन दे दिलेले आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये महात्मा बसवेश्वराचा पुतळा अश्वारूढ पुतळा हो किंवा अर्धाकृती पुतळा हो हा व्हावा यासाठी आम्ही निवेदन दिलेले आहे. तरी सर्व बहुजन समाज आणि सर्व शिवा संघटना व सर्व सम बसवप्रेमी नागरिकांची ही विनंती आहे की आपण लवकरात लवकर महात्मा बसवेश्वराचा पुतळा हा महात्मा बसवेश्वर चौक तामसा कॉर्नर अर्धापूर या ठिकाणी बसवण्यात यावा अशी आम आम्ही या ठिकाणी विनंतीपूर्वक आपल्याला या ठिकाणी नम्रतेने आवाहन करत आहोत. जर यदा कदाचित लवकरात लवकर मंजुरी मिळून जर पुतळा बसवण्यात आला नाही तर आम्ही लोकशाही मार्गाने या ठिकाणी निवेदन करू आणि आंदोलन करू. यासाठी आपल्याला विनंती आहे, आमच्या स स्थानाला आणि आमच्या या प्रेरणेला आपण लवकरात लवकर न्याय द्यावा ही शिवा संघटना तालुका स व सर्व समाज बांधवाच्या वतीनं या ठिकाणी नम्रतेची विनंती करतो. धन्यवाद.